पैसा वापस दो. साला अस्सी हजार रुपया लेता है चोर का चोर. हाँ.
मैम, ये डिटेल्स मैंने मेंशन की है, जिसमें ये बताया कि पुलिस वालों की नेग्लिजेंस की वजह से वो बच्चों
So now what you do is you go to go tomorrow to Shelar number द्यायला फोन करके जाइए. वो क्या है, हमारे यहाँ वुमन एंड चाइल्ड ऑफिसर होती है, कहाँ अ, हर डिस्ट्रिक्ट की, तो वो वुमन एंड चाइल्ड ऑफिसर है, हमारे अंतर्गत आती है. ठीक है, तो उनको बोलो मैडम से मैं आई हूँ और ये ऐसा हो गया, हमें कुछ रिलीफ नहीं मिली अभी तक, आप ही जाइए. ठीक है. अ, साहेबांनी मला जबाबदारी दिली आहे मुंबई अ, शिवसेना महिला सेनाची सेवा करायची, त्यांना एकत्र आणायची आणि त्यांची समस्यामध्ये एक शिवसेनाची कार्यकर्ता म्हणून मी सहभागी व्हायचा प्रयत्न करत आहे. आणि त्या अनुषंगाने हर बुधवारी, दरेक बुधवारी मी इथे बसत आहेत. महिलांची जी समस्या असेल, अत्याचार असेल, घरगुती समस्या असेल, लीगल समस्या असेल, तर मी माझं दायित्व समजेत, वकील समजून, महिला आयोगची अध्यक्ष असताना, अ, ब- बाल हक्क आयोगची सध्याची चेअरपर्सन असताना की माझी जबाबदारी आहे लोकांपर्यंत पोचायची आणि त्याची सेवा करायची. आणि त्या अनुषंगाने मी आपला मार्फत अ, आवाहन करेल महिलांना, मुंबईची महिलांना, की दर बुधवारी तीन वाजता मी इथे बसत असते. तर आपल्याला काही अडचण असेल, कुठे पण जर आमचं मार्गदर्शन किंवा ॲडवाईस किंवा मदत साहेबांची लागली, आमची मान्यवर सी एम साहेब अ, एकनाथराव शिंदे साहेबांची किंवा शिवसेनाचे पदाधिकारी, आम्ही तत्पर आहोत. नक्की संपर्क करा, आम्ही इथे आहोत तुमच्यासाठी.
मॅडम, महिलांचे कोणकोणते विषय इथे सोडवले जातात आणि महिलांना आपण काय मार्गदर्शन करणार या ठिकाणी, काय आवाहन करणार?
महिलांचे भ भरपूर प्रश्न असतात किंवा तरी गायडन्स हवं असते किंवा ल- ल- वकील हवं असते. तर अ, आपली महाराष्ट्र सरकारची, आपले सी एम साहेबांच्या अध्यक्षताखाली बरीचशी अशी स्कीम आहे महिलांसाठी. फ्री लीगल एड सर्व्हिस असो, आमची वुमन अँड चाइल्ड डिपार्टमेंटमध्ये प्रोटेक्शन अगेन्स्ट डोमेस्टिक व्हायलन्स अंतर्गत प्रोटेक्शन ऑफिसर्स नियुक्त केली आहेत महिलांसाठी. पण कुठेतरी महिलांना माहिती नसते. तर आमचं काम आहे हे सगळी स्कीम महिलापर्यंत पोचवायची आणि त्याचा न्याय मिळवून देणार.
मॅडम, आता लोकसभेचं इलेक्शन येत आहे, तर महिलांना काय आवाहन कराल आज या ठिकाणी?
महिलांना मी आवर्जून विनंती करेन की असे पक्षाला वोट करा जे महिलांना मान सन्मान देत आहेत, महिलांसाठी झटत आहे. आणि लक्षात घ्या सगळी महिलांनो, यावेळी नक्कीच मतदान करा आणि अशी पार्टीला मतदान करा जे रणरागिणीला जन्म देत, जसं माझ्या माझ्यासारखी महिलांना सपोर्ट करत आहेत आणि एक महिलांना रणरागिणी म्हणून कसे पुढे जायचं, कसं काम करायचं, त्याच्यामध्ये जे मदत करत असेल तसं पक्षाला म मतदान करा. आणि ते एकच पक्ष शिवसेना.
धन्यवाद.